नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत ही मेथीची भाजी, पण त्याआधी ती कशी रुजवली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी बघा, ही मेथी जी आहे ती मी भिजत घालते आहे. रात्रभरही मी भिजत ठेवणार आहे आणि पाणी ह्याच्यातलं काढून टाकणार आहे दुसऱ्या दिवशी. म्हणजे काय होईल, ह्याला आपोआपच मोड येतील. मोड येईपर्यंत आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे, म्हणजेच मोड काढून घ्यायचे आहेत रुजत घालायच्या अगोदर. ही टेक्निक जी आहे ती खूप सोपी आहे. गावात म्हणून नाही पण शहरातसुद्धा आपण अशा प्रकारे ही भाजी कुंडीमध्ये रुजवून घरच्या घरी ही भाजी आपण ताजी भाजी करू शकतो, कोणत्याही प्रकारचं खत वगैरे न वापरता. काय करायचं आहे बघा, एक कुंडी घ्यायची आहे. इथे मी जुना एक टब घेतला आहे जो फुटला होता, तर तो मी असा बांधून घेते आणि याच्यामध्ये मी ही मेथी जी आहे ती रुजत घालणार आहे. त्याच्यासाठी ही मी माती घेतली आहे. गावात असल्यामुळे मला सहज उपलब्ध झाली, शहरात तुम्हाला नर्सरीमध्ये वगैरे मिळू शकेल. जर तुमच्या घरी कुंडी असेल तर त्या साध्या कुंडीमध्ये नेहमीच्या आपण ही भाजी रुजत घालू शकतो, किंवा अशा प्रकारे टब किंवा छिद्र असलेले जे टब येतात ते त्याच्यामध्ये आपण ही घालायची आहे. तर हे बघा, मी माती सेट करून घेतली. मोड छान मोठे मोठे आलेत मेथीला. हे आता रुजत घालणार आपण. हे वरच्यावर घालायचे आहेत, खोल पेरायची नाही आहे आपल्याला ही भाजी, कारण ही लगेच 5 ते 6 दिवसात आपल्याला खायला तयार मिळणार आहे. तर या पद्धतीने बघा, हे मी एक मिक्स करून घेते थोडंसं, त्याच्यावरून माती घातली. आता याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडणार. पाणी शिंपडणार म्हणजे आता सुरुवातीला ही पूर्ण माती कोरडी आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत तळापर्यंत पाणी जाईल एवढं पाणी मी घालून घेणार आहे, म्हणजे माती पूर्ण भिजली पाहिजे. तर अशा प्रकारे हे मी पाणी घालून घेते आणि रोज आपण याला थोडं थोडं पाणी नंतर घालत राहायचं आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच लगेच ही रुजायला सुरुवात होते. हे मी अशी बाहेर ठेवली आहे, तुम्ही आपल्या खिडकीमध्ये वगैरे अशा प्रकारे ठेवू शकता जर शहरात राहत असाल तर. तर या पद्धतीने बघा, यामध्ये हे कोंब अंकुर फुटलेत. हा दुसरा तिसरा दिवस आहे, सॉरी तिसरा दिवस आहे, हा चौथा पाचवा दिवस आहे. म्हणजे मी रॅपिडली 2 दिवस गॅप टाकून या पद्धतीने हे शूट केलं आहे. आणि 6व्या दिवशी शेवटी ही मी भाजी इथून काढली आहे. ही बघा, बोटा एवढी भाजी ही झाली की ही भाजी आपण काढायची आहे. जनरली आपण बाजारामधून जी मेथीची भाजी घेतो, मोठी असते ती, ती पूर्ण वाढवली जाते. ही जी आहे ही कोवळी भाजी आहे. याची भाजी करण्याची जी रेसिपी आहे ती सुद्धा थोडी वेगळी आहे. तर तीच रेसिपी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अप्रतिम भाजी होते, भाकरीबरोबर तर सुंदर लागते. तुम्ही नक्की करून बघू शकाल घरी, आणि घरच्या घरी होणारी आहे, बाजारातून तुम्हाला विकत आणायला नको आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा स्वतःहून काहीतरी पेरतो आणि त्याच्यापासून असं काहीतरी बनवतो तर त्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर या पद्धतीने ही सगळी भाजी मी काढून घेतली आहे. आता ही भाजी पहिल्यांदा आधी स्वच्छ धुवायची आहे, कारण त्याच्या मुळाशी पूर्ण माती आहे. तर ही माती जी आहे ती पूर्ण स्वच्छ धुवून घ्यावी लागेल, जवळजवळ 3 ते 4 वेळा पाणी घालून घालून, कारण आपण ही भाजी काय म्हणतात तो आपण मुळं काढून टाकून साफ करून वगैरे घेणार नाही, मुळासकटच आता जशी काढली आहे याच स्टेजला जशी आहे तशी आपण ही चिरून याची भाजी करणार आहोत. तर त्याच्यामुळे ही पूर्ण आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, मी जवळजवळ 3 ते 4 वेळा पाणी घालून हे छान धुवून घेतले, माती सगळी स्वच्छ करून घेतली आहे. आणि आता ही मी थोडा वेळ या ट्रेमध्ये गाळत ठेवणार आहे. गाळत का ठेवायचे, तर ह्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं ना तर भाजी चांगली कोरडी होईल. तर या पद्धतीने मी गाळत ठेवते थोडा वेळ आणि आता ही भाजी जी आहे ती मी चिरून घेणार आहे. तुम्हाला एक सांगते मंडळी, आम्ही मालवणला राहत होतो तेव्हा आमच्या शेजारी एक काकू राहायच्या, कदम काकू म्हणून. जर कदम काकू हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनाही आठवेल. तर त्या की नाही ही भाजी आम्हाला द्यायच्या आणि ही अशी चिरत नव्हत्या त्या, ती अखंड करायच्या भाजी, जशी आहे तशी शिजवायची. तर त्यापेक्षा थोडंसं चिरून मला आवडते, त्याच्यामुळे मी चिरून केली आहे. तर तशीही तुम्ही पूर्ण तशीच भाजी ठेवून करू शकता. तर या पद्धतीने भाजी करायला मी घेते. बघा, फोडणीसाठी पहिल्यांदा मी तेल आणि मिरची घालून घेतली आहे. मिरचीचा तिखटपणा तेलामध्ये उतरला की त्याच्यामध्ये आपण घालणार कांदा. कांदासुद्धा मी भरपूर घालते आहे आणि कांदा छान गुलाबी परतून घ्यायचा आहे. आणि कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये आपण ही भाजी जी चिरून घेतली आहे ती घालायची आहे. एक टिप सांगते मंडळी, मेथीची भाजी जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यात कडवटपणा असतो, अर्थात कडू असते मेथी. तर मेथीची भाजी चिरताना एकदम बारीक चिरायची नाही, जरा मोठी मोठी चिरायची, शिजायला सहज शिजते पालेभाजी असल्यामुळे. त्याच्यामुळे खूप बारीक चिरायची नाही, जशी आपण लाल माठाची वगैरे भाजी चिरतो तशी थोडीशी मोठी मोठी चिरायची, म्हणजे कडूपणा जरा कमी होतो. तर या पद्धतीने ही भाजी चिरून मी आता हे घातली आहे आणि याच्यामध्ये घातलं आहे मीठ. मीठ थोडंसंच घालणार आहे, कारण भाजी तुम्हाला जर एवढी दिसते भरपूर पण ती तेवढी होणार नाही आहे, कारण एकदम कोवळी भाजी असते ही, एकदम थोडीशी भाजी होणार आहे शिजल्यानंतर. तर त्याच्यामुळे मीठ मी जरा हात राखूनच घातलं आहे. जर तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल पालेभाजीमध्ये तर आपण मीठ भाजी शिजल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की आता एवढी भाजी शिजली आहे, बाकी थोडीशीच झाली तर थोडंसं मीठ लागेल, मग थोडंसं मीठ घालायचं. तर या पद्धतीने ही भाजी इथे ऑलमोस्ट शिजलेली आहे आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही कोवळी असल्यामुळे. याच्यामध्ये मी घातली आहे बटाटे. बटाटा का घालायचा, तर याचे दोन हेतू आहेत. एक जो आहे तो आहे की याचा कडवटपणा थोडा कमी होतो मेथीचा बटाटा घातल्यामुळे. दुसरी गोष्ट आहे की मेथीची ही भाजी खूप थोडी होते, तर एक भाजी भरपूर व्हावी, वाढावी, हा एक हेतू असेल कदाचित बटाटे घालायचा. तर त्या दोन्ही हेतूनेही मी बटाटा इथे घातलेला आहे. आणि बटाटा आधी मी उकडून घेतला होता बरं का, थोडंसं मीठ टाकून. तर तो उकडलेला बटाटा इथे मी घातला आहे आणि खोबरं घातले, ओलं खोबरं, आणि भाजी आपली रेडी.
भाजी रेडी आहे. त्याच्यासोबत मी करते ही नाचणीची भाकरी आणि ही भाजी आणि भाकरी खायला अप्रतिम लागते. मला खूप आवडते. तुम्हाला आवडते का तर बघा करून नक्की. बाजारामध्ये सुद्धा ही भाजी मिळते, पण घरी करून केल्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर या पद्धतीने आपली भाजी मेथीची आणि भाकरी रेडी आहे. मला माहिती आहे मंडळी, पूर्णब्रह्मचे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत, तुम्ही लाईक शेअर करतच आहात, तरीसुद्धा पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.